मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये जे आहे ते आपण मार्केटमध्ये सध्याच्या सिच्युएशनमध्ये तुम्ही म्युच्युअल फंडच्या माध्यमातून मिड कॅप आणि स्मॉल कॅप या दोन प्रकारच्या म्युच्युअल फंडमध्ये टॉपमध्ये कोणत्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, सध्याच्या सिच्युएशनमध्ये मी तुम्हाला असं का सांगतो हे मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. सो आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आपण आता निफ्टीवरती आलेलो आहोत आणि निफ्टीवरती तुम्हाला माहिती आहे की सध्याची जी मार्केट कंडिशन आहे, निफ्टी जी आहे किंवा ओव्हरऑल मार्केट जे आहे ते रोज नवीन नवीन लो बनवत आहे आणि गेले काही दिवसांमध्ये एकही असा दिवस पॉझिटिव्ह येत नाही आहे की मार्केटची क्लोजिंग थोडीशी ग्रीनमध्ये झालेली असा येत नाही आहे. म्हणजे मार्केट कंटिन्युअसली निगेटिव्ह ट्रेंडमध्ये चाललेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघाल मेजर इंडायसेस, सो ज्यामध्ये तुम्ही जर निफ्टी बघाल तर निफ्टी करंटली त्याच्या लाईफ टाईम हायपासून एक बारा पर्सेंटने ट्वेल्व पर्सेंटने ऑलरेडी डाऊन आहे. आता Nifty already ten percent twelve पर्सेंटने down आहे. आता तुम्हाला माहिती आहे निफ्टीमध्ये सर्व मोठ्या कंपनीज येतात. सो आता ऑब्व्हियसली स्मॉल कॅप आणि मिड कॅप इंडेक्स जे आहे ते आजच्या दिवशी खूप जास्त पडलेले आहेत. म्हणजे एक ओव्हरऑल चार पर्सेंटेजच्या आसपास स्मॉल कॅप आणि मिड कॅप हे दोनही इंडायसेस आजच्या दिवशी पडलेले आहेत. कोणत्याही इंडेक्समध्ये चार पर्सेंटेजच्या आसपास फॉल होणं ही एक खूप मोठी गोष्ट असते. तुम्ही जे इथे बघाल small mid cap three point nine two percentage, small cap four percentage, म्हणजे हे दोन्ही इंडायसेस एवढ्या मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत. सो आपण सुरुवात करूया मिड कॅपपासून. सो मिड कॅप जर तुम्ही बघाल तर मिड कॅप इंडायसेस आजच्याच ट्रेडिंग सेशनमध्ये चार टक्के तर पडलाच आहे. त्याची ओपनिंगच गॅप डाऊन झाली आणि त्यानंतर तो कंटिन्युअसली खाली जात गेला. प्लस हा जो प्रिव्हियस सपोर्ट होता, प्रिव्हियस सपोर्ट तो सुद्धा त्यांनी ब्रेक केलेला आहे आणि कंटिन्युअसली खाली गेलेला आहे. हा एक जो प्रिव्हियस सपोर्ट होता हा चांगला सपोर्ट मानला जात होता मिड कॅप इंडायसेससाठी, बट तो खूप खाली गेलेला आहे. इवन एक तुम्हाला जी इलेक्शनच्या रिझल्टच्या दिवशी जी तुम्हाला फॉल दिसलेला होता कदाचित त्याच्या जवळपास जाण्याची शक्यता सुद्धा सध्या निर्माण झालेली आहे याच्यामध्ये. आता जर तुम्ही बघाल तर त्याच्या लाईफ टाईम हायपासून आपण मेजर केलं तर करंटली हा इंडेक्स एक अप्रॉक्सिमेटली फोर्टीन पर्सेंटच्या आसपास डाऊन आहे. सो ही एक अपॉर्च्युनिटी असू शकते आपल्याला मिड कॅप सेक्टरमध्ये मिड कॅप म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. ओके, सो आता मी तुम्हाला मिड कॅप म्युच्युअल फंडमध्ये कोणत्या कोणत्या कंपनीज येतात, कशा प्रकारे ते आयडेंटिफाय करायचे ह्यावरती बोलणार आहोत. बट त्याआधी मी तुम्हाला स्मॉल कॅप इंडेक्स पण सांगतो. Mid cap index already two hundred E M एच्या खाली क्लोजिंग आहे आणि खूप खाली पडलेला आहे. त्याचप्रमाणे स्मॉल कॅप इंडेक्स जो आजच्या दिवशी चार टक्क्यांनी पडलेला होता तो सुद्धा already two hundred E M एच्या खाली तर आहेच, प्लस हा जो प्रिव्हियस सपोर्ट होता तो ब्रेक करून अजून खाली एक तो गेलेला आहे. सो एक मोठा फॉल याच्यामध्ये ऑलरेडी झालेला आहे, जवळपास तेरा पर्सेंटेजच्या आसपास हा इंडेक्ससुद्धा लाईफ टाईम हायपासून तुमचा डाऊन आहे. सो ह्या दोन इंडेक्समध्ये, ह्या दोन प्रकारच्या कंपन्यांमध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंटची संधी आता उपलब्ध झालेली आहे. सो आपण त्याच्यासाठी एक काम करूया, सगळ्यात पहिलं म्हणजे मी तुम्हाला मिड कॅप आणि स्मॉल कॅप हे इंडायसेस काय आहेत, ह्याचे निफ्टीच्या कम्पॅरिझनमध्ये रिटर्न्स काय आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला एन एस ईच्या ऑफिशियल वेबसाईटवर पण नेणार आहे. बट त्याआधी ज्या मिड कॅप कंपनीज असतात त्यामध्ये तुम्हाला माहिती असेलच की शेअर मार्केटमधल्या एकशे एक नंबरपासून दोनशे पन्नास नंबरपर्यंत म्हणजे ह्या टोटल दीडशे कंपन्या मिड कॅप कंपनीजमध्ये येतात. आणि स्मॉल कॅप म्हणजे शेअर मार्केटमधल्या दोनशे एक्कावन्न नंबरपासून ते पाचशे नंबरपर्यंतचे ह्या टोटल अडीचशे कंपन्या ह्या स्मॉल कॅप इंडेक्समध्ये येतात. ओके, सो ही माहिती तुम्हाला असणं फार गरजेचं आहे. आता इथे बघा, माझ्यासमोर निफ्टीचा इंडायसेस ओपन आहे. मी तुम्हाला आता काय करणार आहे, मी तुम्हाला इथे निफ्टीचे रिटर्न्स दाखवणार आहे, निफ्टीचे C A G R returns, त्याची कम्पॅरिझन करणार आहे मिड कॅप आणि स्मॉल कॅप इंडेक्सच्या रिटर्न्ससोबत. सो इथे बघा, निफ्टीमध्ये मी आलो. सो निफ्टीने जवळपास सुरुवातीपासून आपण एक सिन्स इन्स्पेक्शन जर बघाल किंवा पाच वर्षाचे जर बघाल तर जवळपास रिटर्न दिलेले आहेत फोर्टीन पर्सेंटेजच्या आसपास. ओके, म्हणजे फोर्टीन पर्सेंटेजच्या आसपास C A G R returns निफ्टीने गेल्या पाच वर्षात दिलेत आणि त्याची सुरुवात झाल्यापासून जवळपास इलेवन पॉईंट फोर फाय पर्सेंटेजच्या आसपास आहेत. सो आपण जर गेल्या पाच वर्षाचे रिटर्न्स कम्पेअर केले तर निफ्टीने चौदा पर्सेंटेजच्या आसपास C A G R returns दिलेले आहेत. आता हेच जर आपण निफ्टी मिड कॅपच्या बाबतीत बघितलं तर निफ्टी मिड कॅप हा जो इंडेक्स आहे ह्याच्यामध्ये कोणते कोणते सेक्टर्स आहेत ते सर्व तुम्हाला इथे दिसत आहेत. एन एस ईच्या वेबसाईटवर हे तुम्हाला सगळं दिसून येतात. बट आपण आता फक्त त्याचे रिटर्न्स बघणार आहोत. सो मिड कॅप ह्या इंडेक्सने गेल्या पाच वर्षामध्ये ट्वेंटी सेवन पर्सेंटेजचे रिटर्न्स दिलेत. म्हणजे जिथे निफ्टी गेल्या पाच वर्षात चौदा पर्सेंटेजचा सी ए जी आर देण्यात सक्सेसफुल झाली, तिथे मिड कॅपने ट्वेंटी सेवन पर्सेंटेजचा सी ए जी आर दिला आहे आणि त्याच्या सुरुवात झाल्यापासून जवळपास सतरा सोळा ते सतरा पर्सेंटेजचा सी ए जी आर दिला आहे, जो की निफ्टीचा इलेवन पॉईंट फोर फाय होता. म्हणजे याचा अर्थ मिड कॅप हा टोटल इंडेक्स निफ्टी ह्या टोटल इंडेक्सपेक्षा नेहमी जास्त रिटर्न देतो आहे. सेम आपण स्मॉल कॅपमध्ये बघूया. स्मॉल कॅपमध्ये आपण रिटर्न्स बघूया. स्मॉल कॅपने गेल्या पाच वर्षात जवळपास तीस पर्सेंटच्या सी ए जी आरने रिटर्न्स दिलेत आणि सुरुवात झाल्यापासून सेम पंधरा ते सतरा पर्सेंटेजच्या सी ए जी आरने रिटर्न्स दिलेत. सो याचा अर्थ तुम्हाला काय समजतोय की निफ्टीने सुरुवातीपासून जेवढे रिटर्न्स दिलेले आहेत ट्वेल्व पर्सेंटच्या आसपास, त्याच्यापेक्षा ऑब्व्हियसली जास्त ह्या दोन्ही इंडायसेसचे रिटर्न्स आहेत सोळा ते सतरा पर्सेंट. आणि गेल्या पाच वर्षात निफ्टीने जे चौदा पर्सेंट सी ए जी आरचे रिटर्न्स दिलेत त्याच्या तुलनेत ह्या दोन्ही इंडायसेसचे रिटर्न्स सत्तावीस ते तीस टक्क्याचा सी ए जी आरने आहेत. सो याचा अर्थ ह्या ज्या कंपन्या आहेत स्मॉल कॅप मिड कॅप, तुम्हाला माहिती आहे ह्याच्यामध्ये पोटेन्शियल खूप जास्त असतं. बट आपण कोणतीही एक कंपनी सिलेक्ट करून चालणार नाही आहोत, कोणतीही एक कंपनी घेणार नाही आहोत. इथे आपण ह्या कंपन्यांचा कंप्लीट इंडेक्स जो आहे त्या इंडेक्समधल्या चांगल्या कंपन्या घेणार आहोत. ओके, म्हणजे जे जेणेकरून आपले रिस्क वेल डायव्हर्सिफाय होईल आणि आपल्या लाँग टर्ममध्ये चांगले रिटर्न्स भेटतील. सो यासाठी स्मॉल कॅप आणि मिड कॅप फंड्स बाय करायचे असतात. हे रिझन असतं की तुम्ही निफ्टीला इथे बीट करू शकता, निफ्टीच्या ज्या टॉपच्या कंपन्या आहेत त्यांच्या म्युच्युअल फंड्सना तुम्ही बीट करू शकता. बट जर तुम्ही जर तुम्ही स्मॉल कॅप, मिड कॅप ह्या इंडायसेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करू इच्छित असाल तर तुम्हाला मिनिमम पाच वर्षाचा इन्व्हेस्टमेंट पिरियड असला पाहिजे. जे पण आपल्याकडे म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर आहेत त्यांना आपण नेहमी सांगतो की मिनिमम पाच वर्ष तुम्ही इन्व्हेस्टमेंट ठेवली पाहिजे. सो मिनिमम पाच वर्षाचं तुम्ही इन्व्हेस्टमेंट ठेवणार असाल तरच तुम्ही मिड कॅप आणि स्मॉल कॅप ह्या कॅटेगरीमध्ये ह्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, तरच तुम्हाला त्याचे रिटर्न्स चांगले बघायला भेटणार आहेत पुढे जाऊन. ओके, सो आता टॉपचे दोन म्युच्युअल फंड कोणते मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये ते आपण बघूया. लक्षात घ्या, तुम्हाला जर हे म्युच्युअल फंड मी कसे निवडलेले आहेत हे जर बघायचं असेल, म्हणजे टॉपचे म्युच्युअल फंड जे मी आता तुम्हाला सांगेन ते निवडले कसे हे जर बघायचं असेल तर आपल्या चॅनलवरती तुम्ही जर प्रिव्हियस व्हिडिओ थोडंसं व्हिडिओज खाली जाऊन बघाल तर तुम्हाला इथे टॉपचे स्मॉल कॅप फंड, टॉपचे मिड कॅप फंड मी तुम्हाला इथे फिल्टर करून दाखवले. इथे बघा बेस्ट स्मॉल कॅप फंड, ह्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन, कमेंट बॉक्समध्ये देऊन तुम्ही बघून घ्या. टॉप मिड कॅप फंड म्हणजे ह्याच्यात मी म्युच्युअल फंड कसे निवडले त्याची प्रोसेस सांगितले. सो ह्या व्हिडिओमध्ये मी परत रिपीट नाही करत बसणार आहे प्रोसेस, मी तुम्हाला ऑलरेडी ती सांगितलेली आहे, ती तुम्ही ह्या व्हिडिओमार्फत बघा, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट बॉक्समध्ये ऑलरेडी आहे. ओके, सो आता मी तुम्हाला डायरेक्टली ह्याची नावं सांगणार आहे, टॉपचे फंड कोणते आहेत. सो आपण पहिली सुरुवात जी आहे ती करणार आहोत स्मॉल कॅपपासून. सो स्मॉल कॅपमध्ये जर तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल, एस आय पी सुरू करायची असेल तर तुमच्यासाठी निपॉनचा स्मॉल कॅप म्युच्युअल फंड जो आहे तो एक चांगला चॉईस, चांगला ऑप्शन असू शकतो. सो निपॉनचा स्मॉल कॅप म्युच्युअल फंड आहे इथे तुमच्यासमोर. सो ह्याचे जर रिटर्न्स तुम्ही बघाल तर गेल्या दहा वर्षाचे सी ए जी आर रिटर्न्स आहेत ते आहेत ट्वेंटी टू पर्सेंटेज. ओके, गेल्या दहा वर्षामध्ये ट्वेंटी टूच्या सी ए जी आरने ह्याने रिटर्न्स प्रोव्हाइड केलेले आहेत इन्व्हेस्टर्सना. सो निपॉन स्मॉल कॅप हा एक म्युच्युअल फंड आहे. त्यानंतर स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये तुम्हाला S B I small cap हा एक म्युच्युअल फंड आहे. ओके, निपॉन स्मॉल कॅप आणि S B I small cap ह्याचेसुद्धा returns S B आयचे सुद्धा चांगले आहेत, गेल्या दहा वर्षामध्ये ट्वेंटी वन पर्सेंटच्या सी ए जी आरने रिटर्न्स आहेत. बट एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्हाला लमसम इन्व्हेस्टमेंट करायची असेल, लमसम, तर सध्या हे मोठे मोठे small cap mutual funds lump sum investment घेत नाही आहेत. येस, तुम्ही इथे एस आय पी सुरू करू शकता. तुम्हाला एस आय पी करायची असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये एस आय पी करू शकता, बट तुम्हाला लमसम इन्व्हेस्टमेंट करायचे तर तुमच्यासाठी स्मॉल कॅप म्युच्युअल फंड आहे, त्याचं नाव आहे H D F C small cap mutual fund. कारण की H D F C small cap mutual फंडमध्ये तुम्ही सध्या लमसम नक्की करू शकता. Okay, so H D F C small cap mutual फंडमध्ये सुद्धा तुम्हाला रिटर्न्स प्रोव्हाइड केले आहे गेल्या दहा वर्षामध्ये वीस टक्क्याच्या आसपासच आहेत. सो तू कोणाला जर लमसम इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर H D F C small cap हा एक ऑप्शन आहे. अदरवाईज तुम्हाला एस आय पी सुरू करायची आहे तर निपॉन आहे, एस बी आय आहे, हे दोन तुमच्याकडे ऑप्शन ऑलरेडी आहेत. त्यानंतर मी तुम्हाला आता मिड कॅप कॅटेगरीमध्ये नेतो. मिड कॅपमध्ये पण तुमच्यासाठी Tata mid cap mutual fund हा एक चांगला ऑप्शन आहे. सो टाटांचा मिड कॅप म्युच्युअल फंड जो आहे त्यांनी सुद्धा गेल्या दहा वर्षामध्ये एक सेवन्टीन पर्सेंट सतरा पर्सेंटेजचे रिटर्न्स प्रोव्हाइड केलेत. तुम्ही ह्या वेबसाईटवरती येऊन ह्याच्यातल्या ज्या पण कंपनीज आहेत, जे पण सेक्टर्स आहेत, अलोकेशन्स आहेत ते बघू शकता. मी आता इथे ते डिस्कस का नाही करत आहे, कारण की मी हे आपल्या चॅनलवरती बऱ्याचदा हे म्युच्युअल फंड डिस्कस केलेले आहेत. सो तुम्ही जर प्रिव्हियस व्हिडिओ पाहिलात तुमच्या लक्षात येईल, आपल्या चॅनलवरती जवळपास म्युच्युअल फंडचे शंभरहून अधिक व्हिडिओ अवेलेबल आहेत.
तुम्हाला शिकायचं असेल तुम्ही हे व्हिडिओज पाहून घ्या, तुम्हाला ह्याचं डिटेल नॉलेज मी ऑलरेडी ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि त्यानंतर मिड कॅप कॅटेगरीमध्ये तुमच्याकडे I C I C आयचा सुद्धा मिड कॅप फंड जो आहे तो सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे. I C I C आयचा मिड कॅप Mutual Fund आहे, ज्याने सुद्धा गेल्या दहा वर्षामध्ये सिक्स्टीन पर्सेंटेजच्या आसपास तुम्हाला रिटर्न्स प्रोव्हाइड केलेले आहेत. ओके, तेच समजा ही जर प्रोसेस तुम्हाला शिकायची असेल की कसे आपण टॉपचे म्युच्युअल फंड फिल्टर करू शकतो, तर हे मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधल्या कमेंट बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या व्हिडिओमध्ये इन डिटेल शिकवलेलं आहे. ओके, सध्या मार्केटमध्ये जी सिच्युएशन आहे, जे इंडायसेस पडता आहे त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. कसा घेऊ शकता तर म्युच्युअल फंडच्या माध्यमातून घेऊ शकता. सो त्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला होता, ज्यामध्ये मी तुम्हाला मिड कॅप आणि स्मॉल कॅप हे म्युच्युअल फंड तुम्हाला दोन दोन तीन तीन ऑप्शन्स या ठिकाणी ऑलरेडी दिलेले आहेत. तुम्हाला जर तुमची म्युच्युअल फंडची जर्नी आपल्या थ्रू सुरू करायची असेल तर तुम्ही आपल्याकडे तुमचा म्युच्युअल फंडचा अकाउंट फ्रीमध्ये ओपन करू शकता. एकच काम करायचं, हे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं, तिकडे आपल्या व्हॉट्सअपच्या एका आय डीची लिंक आहे, त्यावरती मेसेज करायचा. त्यानंतर आमची टीम तुम्हाला रिप्लाय करेल आणि तिथे तुम्हाला आपल्या ॲप्लिकेशनची लिंक पाठवेल. त्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही फ्री अकाउंट ओपन करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही आपल्या अंडर इन्व्हेस्टमेंट करू शकता. तुम्हाला सर्व माहिती, सर्व गायडन्स त्या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केला जातो जर तुम्ही आपल्याकडे इन्व्हेस्टर असाल तर. सो सोपी गोष्ट आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर मेसेज करा, तुमचं अकाउंट जे ते ओपन करून घ्या. व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल नक्की व्हिडिओला लाईक तर कराच, सोबतच कोणता टॉपिक आपण कव्हर करायला पाहिजे हेही आम्हाला सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. Thank you, धन्यवाद.